नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या आमच्या यूट्यूब चॅनल महाजॉबमध्ये. मित्रांनो, महाजॉबच्या आजच्या एपिसोडमध्ये आपण एका नवीन भरतीबाबतचा अपडेट या ठिकाणी घेणार आहोत, ज्यामध्ये विविध पदांसाठी भरती जाहिरात या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. यामध्ये जे पदे आहेत त्यामध्ये अकाउंटंट अर्थात लेखापाल, कनिष्ठ सहाय्यक आणि कनिष्ठ निरीक्षक या पदांसाठी रिक्रुटमेंट होत आहे. कायमस्वरूपी सरकारी नोकरी आहे, ज्यामध्ये तुम्हाला कमीत कमी एकवीस पाचशे ते शहाऐंशी हजार यामध्ये पे स्केलमध्ये सॅलरी या ठिकाणी मिळत आहे. बारावी उत्तीर्ण किंवा कोणतीही पदवी असेल तर तुम्ही एलिजिबल होता अर्ज करण्यासाठी. अर्थात डिटेलमध्ये आपण या ठिकाणी माहिती घेणार आहोत. चला तर मग आजचा व्हिडिओ सुरू करूया. त्या अगोदर मित्रांनो, मेक शुअर Maha Jobs चॅनल नवीन असाल, चॅनल नक्की सबस्क्राईब कराल. जॉब रिलेटेड डेली अपडेट देण्याचा प्रयत्न मी या ठिकाणी करत असतो. बघा मित्रांनो, जाहिरात जी आहे ती या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. भारतीय पटसन निगम लिमिटेड अर्थात the Jute Corporation of India Limited यांच्यामार्फत ही रिक्रुटमेंट या ठिकाणी होत आहे. गव्हर्नमेंट ऑफ इंडिया एंटरप्राइज अर्थात सेंट्रल गव्हर्नमेंटच्या अंडर येणारं हे एंटरप्राइज आहे, ज्यासाठी ही जाहिरात दहा नऊ दोन हजार चोवीसला या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. पुढे आपण बघूया नंबर ऑफ वॅकन्सीज कशा प्रकारे ज्या या ठिकाणी भरल्या जाणार आहेत. तुम्ही बघू शकता details of non executive vacancies असं त्यांनी म्हटलं आहे, ज्यामध्ये अकाउंटंट याच्या पे स्केलसाठी तुम्हाला अठ्ठावीस सहाशे ते एक पंधरा एक लाख पंधरा हजार हा पे स्केल या ठिकाणी मिळत आहे. टोटल तेवीस जागा याच्या या ठिकाणी भरल्या जाणार आहेत. त्यामध्ये तेवीस पैकी तुम्ही कॅटेगरी वाईज विश्लेषण आहे ते या ठिकाणी पाहू शकता. यामध्ये क्वालिफिकेशन जे आहे त्यामध्ये त्यांनी मागितलं आहे M Com with advance accountancy and auditing as a special subject with five years experience किंवा B Com with seven years experience असेल तर तुम्ही या ठिकाणी अर्ज करू शकता. पुढचं जे पद आहे ते ज्युनियर असिस्टंटचं आहे, ज्यासाठी एकवीस सातशे ते शहाऐंशी हजार हा पे स्केल तुम्हाला या ठिकाणी मिळत आहे. एकवीस पाचशे ते शहाऐंशी हजार. यामध्ये अगेन पंचवीस जागा आहेत. नंबर ऑफ वॅकन्सीज याच्या चांगल्या आहेत, यासाठी तुम्ही प्रयत्न करू शकता. ग्रॅज्युएशन असेल आणि त्याचबरोबर तुमच्याकडे एक्सपिरियन्स असेल कॉम्प्युटर वापरायचा किंवा मिनिमम टायपिंग स्पीड जे चाळीस वर्ड्स पर मिनिट इंग्लिशचा असेल तर तुम्ही या ठिकाणी अप्लाय करू शकता. हे भरपूर कॅन्डिडेट असतील मित्रांनो ज्यांच्याकडे ग्रॅज्युएशन प्लस या ठिकाणी फोर्टी वर्ड्स पर मिनिटचं इंग्लिश टायपिंग आहे, ते या ठिकाणी अर्ज करू शकतील पंचवीस जागांसाठी. तिसरं पद आहे ज्युनियर इन्स्पेक्टरचं, यामध्ये एकवीस अगेन पाचशे ते शहाऐंशी पाचशे हा पे स्केल आहे. बारावी उत्तीर्ण ऑर इक्विव्हॅलंट हा पहिला क्रायटेरिया, with three years experience in purchase, sale of raw jute, its grading and assorting, baling, storage and transportation असं त्यांनी सांगितलं आहे. स्पेसिफिक ज्यूट रिलेटेड एक्सपिरियन्स त्यांनी मागितला आहे. बारावी उत्तीर्णवर तुम्ही त्यानंतर हा एक्सपिरियन्स तुमच्याकडे असणे आवश्यक आहे ज्युनियर इन्स्पेक्टर या पदासाठी, ज्याच्या टोटल बेचाळीस जागा या ठिकाणी भरल्या जाणार आहेत. यासाठी सुद्धा तुम्ही प्रयत्न करू शकता जर तुमच्याकडे रिक्वायर्ड क्वालिफिकेशन असेल तर. या सर्व पदांसाठी ओपनसाठी जे एज लिमिट असणार आहे ते तीस वर्ष राहणार आहे, ज्यामध्ये तुम्हाला रिलॅक्सेशन मिळत आहे कॅटेगरी वाईज, ज्यामध्ये जनरल तीस वर्ष त्यांनी सांगितले आहे ऑलरेडी, ओबीसीला तेहतीस वर्ष, एस सी एस टीला पस्तीस वर्ष, हँडिकॅपला चाळीस वर्ष, हँडिकॅप एस सी एस टी पंचेचाळीस वर्ष, हँडिकॅप ओबीसी त्रेचाळीस वर्ष आणि ex serviceman as per government rule तुम्हाला या ठिकाणी एज रिलॅक्सेशन मिळत आहे, जे तुम्हाला एक नऊ दोन हजार चोवीसला कॅल्क्युलेट करायचं आहे. सिलेक्शन कशा प्रकारे होणार बघा, तर प्रत्येक पदासाठी ज्यामध्ये अकाउंटंटसाठी तुम्ही बघू शकता कॉम्प्युटर बेस्ड एक्झामिनेशन पहिला स्टेज असणार आहे. दुसरी स्टेज ही कॉम्प्युटर तुमचे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन असेल, ज्यामार्फत तुमचं फायनल मेरिट या ठिकाणी लागणार आहे. जो ज्युनियर असिस्टंटचं पद आहे त्यासाठी पहिला तुमची कॉम्प्युटर बेस्ड टेस्ट होईल, त्यानंतर टायपिंग टेस्ट होईल, स्टेज टू मध्ये डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन आणि स्टेज थ्रीला फायनल मेरिट लिस्ट लागणार आहे. तर ज्युनियर इन्स्पेक्टर या पदासाठी Stage one computer based test होईल, डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन, त्यानंतर स्टेज तीन ट्रेड टेस्ट होईल आणि त्यानंतर तुमचं फायनल मेरिट लिस्ट या ठिकाणी लावलं जाईल. यामध्ये जे एक्झाम सेंटर्स असणार आहेत त्यामध्ये त्यांनी स्पेसिफिक दिलेलं नाहीत, मात्र मेजरली त्यांनी सांगितलं आहे की will be held across major jute growing states, capitals and cities of India असे त्यांनी या ठिकाणी सांगितलं आहे. जे मेजरली ज्यूट ग्रो करतात त्या सेंटर्समध्ये या ठिकाणी एक्झाम घेतली जाईल आणि टोटल तुम्हाला तीन एक्झाम सेंटर चूज करायचे आहेत असं त्यांनी मेन्शन केलं आहे. सध्या याबाबत माहिती अवेलेबल नाही आहे. ऑनलाईन एक्झामिनेशन जे असणार आहे ते एकशे वीस मिनिट्सचे असणार आहे आणि टोटल अलॉटेड मार्क्स हे हंड्रेड मार्क्सचे तुमचे या ठिकाणी राहणार आहेत. यासाठी मित्रांनो अप्लाय करण्यासाठी एस सी एस टी हँडिकॅपला कोणतीही फी त्यांनी घेतलेली नाही. मात्र ओपन कॅन्डिडेट असाल, एक्सर्व्हिसमॅन, ओबीसी किंवा ईडब्ल्यू एसमध्ये असाल तर मात्र तुम्हाला दोनशे पन्नास रुपये फॉर्म फी भरायची आहे. ऑनलाईन अप्लाय करताना तुम्ही फी या ठिकाणी भरू शकता. अप्लाय कशा प्रकारे करायचं आहे बघा, तर ज्यूट कॉर्प डॉट इन या वेबसाईटला व्हिजिट करून तुम्ही ते ऑनलाईन अप्लाय करू शकता. यासाठी एक नऊ दोन हजार चोवीस पासून या ठिकाणी मित्रांनो जे क्रायटेरिया आहे माफ करा ते एक नऊ दोन हजार चोवीसचा राहणार आहे. दहा नऊ पासून तीस नऊ पर्यंत तुम्हाला या ठिकाणी ऑनलाईन अर्ज करता येणार आहे. या ठिकाणी एक चांगली संधी आहे मित्रांनो. तुम्ही जर कोणतीही पदवीधर प्लस तुमच्या टायपिंग असेल तर विदाऊट एक्सपिरियन्स तुम्ही अप्लाय या ठिकाणी थोडंफार पदांसाठी प्रयत्न करू शकता. इतर पदांसाठी मात्र त्यांनी एक्सपिरियन्स मागितला आहे. याबद्दल तुम्हाला काय डाऊट असेल तर तुम्ही कमेंट करून विचारा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. अशाच प्रकारचे डेली जॉब अपडेट देण्याचा प्रयत्न मी या ठिकाणी करत असतो. धन्यवाद.